BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
गरज सरो आणि वैद्य मरो ही म्हण भाजपा पक्षाला तंतोतंत लागू पडते. ज्या प्रादेशिक पक्षासोबत त्यांनी मैत्री केली त्याला पोखरण्याचं काम भाजपानं केलंय. याची प्रचिती आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना येते. ती त्यांची कर्माची फळं आहेत. भाजपाचा इतिहास पाहिला तर पूर्वीपासून प्रादेशिक मित्रपक्षांकरिता विश्वासघातकीच राहिलाय. यात सर्वात आधी त्यांनी आपला सर्वात जुना मित्र शिवसेनेला लक्ष्य केलं. शिवसेना या पक्षामुळेच शेटजी भटजीचा पक्ष अशी ओळख असलेला हा पक्ष महाराष्ट्रात वाढला. अटलजी अडवाणी पर्व होते तोपर्यंत किमान एनडीए आघात आघाडीतील देशातील प्रादेशिक पक्षांना सन्मान होता. अटलजी अडवाणी पर्व संपून देशाच्या राजकीय क्षितिजावर मोदी शहा पर्व सुरू झालं. जसे बाळासाहेब हे वाढत्या वयोमानामुळे सक्रिय राजकारणापासून अलिप्त होत गेले, तसे भाजपाने शंभर प्रतिशत भाजपा नारा देण्याची सुरुवात राज्यात झाली. आणि ही आसुरी महत्वाकांक्षा दोन हजार चौदा पासून ज्यावेळी केंद्रात नरेंद्र मोदी सरकारला पाशवी बहुमत मिळालं तेव्हा सुरुवात झाली. ऑपरेशन लोटस नावाने ईडी, सीबीआय आणि इतर सर्व सरकारी स्वायत्त संस्था सत्तेचा गैरवापर करून काँग्रेस पक्ष खिळखिळा करण्याचं कारस्थान सुरू केलं. फोडाफोडीचं तंत्र वापरून अर्धी काँग्रेस भाजपात विलीन केली. ज्या काँग्रेसवर दोन हजार चौदाला भ्रष्टाचारी म्हणून आरोप करून आणि अण्णा हजारे यांना हाताशी धरून काँग्रेस सरकार उलथवलं, सत्तेत येताच काँग्रेसमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप असलेले नेते फोडले आणि आपल्या पक्षात घेऊन वॉशिंग मशीनमध्ये निर्मल केलं. महाराष्ट्रात नारायण राणे, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, चित्रा वाघ, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर ते अगदी तालुका पातळीवरील काँग्रेस पक्ष फोडला. मग त्यांनी आपला मोर्चा देशातील प्रादेशिक पक्षांकडे वळवला आणि ते पक्ष ईडी, सीबीआयचा गैरवापर करून फोडण्यास व निष्प्रभ करण्यास सुरुवात केली. मग यात राज ठाकरेंचा मनसे पक्ष असेल वा कम्युनिस्ट शेकाप आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, युतीमध्ये राहून शिवसेनेविरुद्ध बंडाळी करण्यासाठी त्यांनी ईडीचा वापर करून त्यांचा पक्ष फोडला आणि त्यांची सत्ता संपवली. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे चाळीस आमदार यांना खरी शिवसेना पक्षाची मान्यता मिळवून दिली. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं. मग त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत घरातील सुप्त सत्ता संघर्षाचा फायदा घेऊन अजित पवार यांना फोडले आणि पाशवी बहुमताच्या सत्तेच्या बळावर शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आणि निशाणी घड्याळ अजित पवार गटाला मिळवून दिले. उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस शरद पवारांचा राष्ट्रवादी, राज ठाकरेंचा मनसे, बाळासाहेब आंबेडकर यांचा वंचित आघाडी यांना कमकुवत करून आता त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे नाकापेक्षा मोती जड झाल्याचा भास झालाय.
आणि आता त्यांनाच संपवण्याचं षडयंत्र सुरू केलंय. ठाणे जिल्हा हा पूर्वापार जनसंघाचा बालेकिल्ला. मात्र एकनाथ शिंदे यांचे राजकीय गुरु दिवंगत आनंद दिघे यांनी ठाणे लोकसभा शिवसेनेला भांडून घेतली आणि शिवसेनेचा खासदार प्रचंड बहुमताने निवडून आणला आणि गेली तब्बल पंचवीस वर्ष हा गड शिवसेनेकडे राखला. भाजपा हा अपमान गिळत संधीची वाट पाहत होता आणि ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचे दोन तुकडे करून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला निष्प्रभ करण्यासाठी एकनाथ शिंदे यांना बळ दिलं आणि आता संधी साधून एकनाथ शिंदे यांची शिवसेना संपवण्याचं कारस्थान सुरू केलंय. आज महानगरपालिका, नगर परिषद यांच्या निवडणुका लागताच राज्यभर एकनाथ शिंदे यांचा पक्ष फोडण्यास सुरुवात केली आहे. आमिष दाखवून भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर काढू असं ब्लॅकमेलिंग करून एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्हा या बालेकिल्ल्यात फोडाफोडीचं राजकारण सुरू करून त्यांना घेरण्यास सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांचं हिंदुत्व विचार जपण्याकरिता भाजपासोबत गेलो हे भासवण्यास सुरुवातीला यशस्वी ठरल्यानं शिवसेनेतील कट्टर हिंदुत्ववादी एकनाथ शिंदे सोबत आले. मात्र कुठल्या तरी दडपणाखाली मोदी शहा नावाचा जप सुरू केला. त्यामुळे एकनाथ शिंदे आता त्यांचा गट भाजपात विलीन करणार असं चित्र तयार करण्यात भाजपातील काही चाणक्य यशस्वी झाले आणि तिथेच एकनाथ शिंदे यांचा प्रभाव कमी झाला. जी परिस्थिती एकनाथ शिंदे यांची तीच अजित पवार यांची झाली आहे. त्यामुळे सध्याची स्थिती पाहता भाजपा या स्थानिक स्वराज्य संस्थेत स्वबळावर निवडणूक लढवण्याचा नारा देत आहेत. जाणीवपूर्वक मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद भाजपाकडे गेलंय. त्याचा गैरवापर करून रोज अजित पवार आणि शिंदेची गटाची जाहीर बदनामी होईल ही प्रकरणे बाहेर काढत आहेत. भाजपाला स्वबळावर मुंबई महानगरपालिका आणि ठाणे जिल्ह्यातील महानगरपालिका हस्तगत करायच्या आहेत. यात अदानी, अंबानी या उद्योगपती मित्रांना मुंबई ठाणे आंदण देण्याचा मनसुबा असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट यांना आता आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान आहे. ते दोघेही राजकारणात प्रगल्भ आणि गफील न राहता भाजपाचा डाव उधळून लावण्याची कसरत त्यांना करावी लागणार आहे. भाजपाची अतिमैत्री ही अजगरमिठी असल्याचा त्यांना अनुभव येतोय. भाजप ही जुने आता आयात केलेले नेते असा आतून संघर्ष सुरू आहे. नव्याने पक्षात आलेल्या लोकांना मानाचे पान वाढले जात आहे आणि जुने निष्ठावंत यांना सतरंजा उचलण्याचंच काम करावं लागतंय. त्यामुळे या नाराजीचा फायदा विरोधी पक्षांसह शिंदे, अजित पवार यांना संधी हेरावी लागेल. नारायण राणेसारखे आयात केलेले भाजपातील नेते यांना फायदा संपल्यावर अडगळीत टाकलाय असेही नेते हेरावे लागतील. दिवंगत आनंद दिघे यांनी भाजपाचा ठाणे जिल्हा हा बालेकिल्ला शिवसेनेच्या ताब्यात घेतला.
त्यांच्या तालमीत एकनाथ शिंदे तयार झालेत. त्यामुळे त्यांच्यासारख्या मुरब्बी आणि मुत्सुद्दी नेत्याला जेरीस आणणं एवढं सोपं नाहीये. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना अजगर मिठीतून स्वतःला वाचवायचं असेल तर मोदी शहा नावाचा अखंड जप कमी केला तरच शक्य आहे. देशाचा विचार केला तर चोहोबाजूंनी भाजपाच्या केंद्रीय सत्तेला प्रादेशिक पक्षांनी घेरलेलं आहे. यात सर्वांना संपवणं त्यांना शक्य होणार नाही. स्वतः भाजपाला केंद्रात आज जी निर निर्विवाद सत्ता मिळाली आहे त्यासाठी त्यांना या सर्व पक्षांचा उपयोग करूनच ते शक्य झालंय. ज्यांच्याद्वारे तो पक्ष सत्तेत आला त्यांना संपवणं भाजपाचं लक्ष आहे. जो कोणी पक्ष भाजपाबरोबर गेला त्याचा नाश झालाय. बाकी आगे आगे देखो होता है क्या. श्याम उबाळे, संपादक, साप्ताहिक बोधामृत व बोधामृत न्यूज एक्सप्रेस.